या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
ज्या ठिकाणी उभं राहिलोय ना, हा जो रस्ता आहे आळे बोरी शिंगवे हा रस्ता आहे आणि हा मधला जो पॅच आहे साळवाडी ते शिरोली या दरम्यान आपण या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणची जी परिस्थिती जर पाहिली तर अतिशय दुर्मिळ अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे. वेळोवेळी पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील यांना आपण अनेक वेळा माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पत्रव्यवहार के- केलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं लक्ष हे अधिकारी या ठिकाणी देत नाहीत. पुढील काळात त्यांनी या आठ दिवसामध्ये या गोष्टीकडे गांभीर्याने पाहून हा जो रस्ता आहे याची दुरुस्ती किंवा नव्याने यावरती काय करता येईल या संदर्भात विषय मार्गी लावा अशी ग्रामस्थांची मागणी राहील. अन्यथा ग्रामस्थ या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन करतील किंवा रस्ता रोको आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी मनस्थिती तयार झालेली आहे. तेव्हा पी डब्ल्यू डीचे अधिकारी किंवा संबंधित जे अधिकारी असतील त्यांनी या रस्त्याच्या संदर्भात जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे विचार करून हा रस्ता लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी बोरीखुर्द ग्रामस्थांची या ठिकाणी विनंती राहील. कारण ही अवस्था जर आता रस्त्याची पाहिली तर या ठिकाणाहून पाण्यामधून गाड्या न्याव्या लागतात आणि पाऊस उघडून जवळ दहा ते बारा दिवस झाले अजूनही या ठिकाणचं पाणी आटलेलं नाही. त्यामुळं या रस्त्याची पूर्ण रस्त्याची शिरोली आणि साळवाडी रस्त्याची अवस्था जर पाहिली अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील त्यांना विनंती करतो की या रस्त्याच्या संदर्भात आपण लवकरात लवकर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती राहील.
पाच सहा वर्ष झालं स्थानिक इथले सा ग्रामपंचायतवाले लक्ष देत नाही, पी डब्ल्यू डीवाले नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीचा तर विषयच नाही. पाच सहा वर्ष झालेत इकडं कोणी फिराकलेलाही नाही. इथं गुडघ्या वाढले खड्डे आहेत, वाघांची भीती आहे, मुलं शाळेत जातात, इथं कुणीही लक्ष देत नाही. प- पंचायत समितीला सुद्धा पत्र दिलेले आहे, दोन महिने झालं पण इकडं कुणीही आलेलं नाही. आता इलेक्शन येतील, आता इकडं भरपूर फिरतील, प ग्रामपंचायतवाले पण फिरतील आणि झेडपी पंचायत समितीवाले फिरतील. तर सगळ्या त्यांनी हे करावा, पहिलं काम करावा आणि मग या गावांनी फिरावा अशी विनंती करतो त्यांना. आणि पी डब्ल्यू डीने त्याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर या रस्त्याची पाहणी करून काम करावा.